Q sir.
अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध जे उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, शिवसेनेनी म्हणजे सुनील प्रभूंच्या मार्फत जी इथे पिटिशन फाईल केली होती अध्यक्षांच्या दहा तारखेच्या निर्णयाविरुद्ध, त्याच्यात सुरुवातीला चीफ जस्टिसांचं म्हणणं होतं की तुम्ही हायकोर्टातच जावा, पण कपिल सिब्बलांनी सांगितलं की हायकोर्टात गेलो तर परत वेळ होईल. तर त्याच्यामुळं चीफ जस्टिस म्हणले की आम्ही नोटीस इश्यू करतोय, म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या एकोणचाळीस आमदारांना, आणि दोन आठवड्याच्या आत त्यांनी आपलं उत्तर सादर करावं. म्हणजे पुढची तारीख दोन आठवड्यानंतर असेल. स्पेसिफिक तारीख आपल्याला नंतरच कळेल. फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हे मॅटर परत सुप्रीम कोर्टात आता लागेल.
पण सर, अ, हायकोर्टाच्या नोटीस इश्यू करण्यात आणि सुप्रीम कोर्टाच्या नोटीस इश्यू करण्यात काय फरक असेल?
नाही, कॉमन ऑर्डर होती, त्यामुळं भरत शेठ गोगावले हे हायकोर्टात गेले, उद्धव बाळासाहेब ठाकरे सुनील प्रभूंमार्फत सुप्रीम कोर्टात आले होते.
मग?
तर हाय चीफ जस्टिसांचं म्हणणं पण होतं की तुम्ही आता हायकोर्टातच का नाही जात, पण कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं की परत त्याच्यात वेळ खूप जाईल. तर त्यामुळे चीफ जस्टिसांनी आता नोटीस इश्यू केली आहे, म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांचं म्हणणं मांडावं लागेल दोन आठवड्यानंतर जेव्हा तारीख येईल, आणि तेव्हा परत ठरेल की हे मॅटर हायकोर्टात पाठवायचं का इथेच ठेवायचं किंवा हायकोर्टाचं मॅटर सुप्रीम कोर्टात वर्ग करून घ्यायचं, हे आता दोन आठवड्यांनी आपल्याला समजेल.